आता हे तर या दोन चार दिवसामध्ये काय काय होईल आणि काय काय नाही सांगताच येणार नाही.
काय होईल?
Vaibhav Naik पण येतील, ते पुतणीस पण येईल.
अजून कोण कोण?
आलं का लक्षात? म्हणजे आता आम्हालाच बरं वाटत नाही, कारण की लोकांना जी अपेक्षा होती ती अपेक्षा भंग करून त्या ठिकाणी टाकलेली आहे. त्या महाराष्ट्राच्या जनतेला शिवसेना भारतीय जनता पार्टीचं जे काम आहे, या गेल्या दोन वर्षामध्ये जे मुख्यमंत्री काम करतायत त्या कामावरती तुम्हाला सांगतो लोक म्हणजे अतिशय खुश आहेत. महाराष्ट्रातल्या जनतेला आतापर्यंतही असा मुख्यमंत्री कधी बघितला नाही, असं मुख्यमंत्र्याचं काम आहे.
खरं तर santosh Bangar यांनी आपला निष्ठेचा नांगर दोन वर्षापूर्वीच फिरवला आहे. याआधीसुद्धा santosh Bangar यांनी ज्या पद्धतीने शिवसेना सोडणार नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्यांनी नंतर पैशासाठी शिवसेना सोडली ही वस्तुस्थिती आहे. आणि काल उद्धवजींनी त्यांच्या मतदारसंघात जी सभा घेतली त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू निश्चित घसरली असेल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते पुन्हा निवडणुकीला उभे राहतील की नाही ही शंका आहे. आणि अंबादास दानवे असून देत, मी असून देत किंवा इतर जे शिवसैनिक असून देत, अनेक अडचणी सामना करून आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर कालही होतो, आजही आणि उद्याही राहणार आहोत. आणि त्यामुळे बांगर ज्या पद्धतीने वागतायत ते संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडे, त्यांच्या वागण्याकडे खरं तर कुठल्या पद्धतीने बघायचं हाच खरं तर प्रश्न आहे. महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वच्या पक्षांच्या वतीने माननीय विनायक राऊत यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. परंतु आपण बघितलं असाल की नारायण राणे हे जे केंद्रामध्ये मंत्री आहेत, खरं तर महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या अनेक केंद्रीय मंत्री, अनेक राज्यसभा सदस्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. परंतु नारायण राणेंची उमेदवारी जाहीर का होऊ शकत नाहीत, तर नारायण राणेंचा पराभव होणार आहे असा सर्वे भाजपच्या वरिष्ठांकडे आहे आणि त्यामुळे नारायण राणेंची उमेदवारी ते जाहीर करू शकत नाहीत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.